श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी आजचा विषय आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की गुरुवार मार्गशीर्ष महिना चालू आहे, लक्ष्मी मातेची सगळ्यांच्याच घरात सेवा चालू आहे. तर प्रत्येकाचे प्रत्येक महिलेने जे गुरुवार धरलेले आहेत मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे, त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे की उद्यापन कधी करावं. बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे, बऱ्याच महिलांना संभ्रम आहे या गोष्टीचा की चौथ्या दिवशी करावं की पाचव्या दिवशी. मला मॅसेजही आले की ताई केव्हा करावं, की चौथ्याला कोणी चौथा सांगत आहे तर कोणी पाचवा सांगत आहे. एक तुम्हाला सगळ्यात आधी मी तुमच्या मनात जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देईल. हां, काही अडीअडचण असेल ते पण मी तुम्हाला पुढे सांगेल. पण सगळ्यात आधी अमावस्याविषयी सांगेल की अमावस्या येत आहे पाचव्या गुरुवारी, म्हणून महिलांना असं वाटत आहे की अमावस्या आहे म्हणून कशाला करायचं, म्हणजे म-, महिला घाबरत आहे की अमावस्या अशी वाईट असते, असं बऱ्याच महिलांना असा प्रश्न असतो की म-, अमावस्या राहिली म्हणजे करायचं नाही, कारण अमावस्या लागून जाईल. पण तुम्हाला एक मी आठवण करून देते की जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो, लक्षात घ्या, आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो आपल्या घरात त्या दिवशी काय असतं, अमावस्या असते का नाही हे लक्षात घ्या. अमावस्येच्या दिवशीच आपण लक्ष्मीपूजन करत असतो. मग गुरुवारी जर अमावस्या आली तर त्या दिवशी महालक्ष्मी मातेचा गुरुवार का नाही धरायचा, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी अमावस्येला पण आपण पूजा केली तर ती यथाशक्ती महालक्ष्मी मातेपर्यंत जाणार आहे. फक्त आपल्याला मनापासून सेवा करायची, मनात कोणताही प्रश्न किंतु परंतु शंका ज्या आहेत त्या काढून टाका आणि तो दिवस जो आहे तो आपल्याला उपवास करायचा आहे, उद्यापनही त्या दिवशीच करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचं जे महालक्ष्मीचे उपवास करत करतो आपण, त्या महालक्ष्मीच्या उपवासांचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच यायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगेल. आता बऱ्याच महिलांचा कसा प्रश्न आहे बघा, मा-, माझे पाच आले होते बरोबर, आपले हे पाच आलेले आहेत गुरुवार, तर पाच मधून एक गुरुवार गेला आहे, पिरियड वगैरे आली, मासिक धर्माला किंवा सुतक आलं, विटाळ आलं, ठीक आहे, एक गेले दोन गेले, सुतक जर असेल दोन जातील समजा, विटाळ आला तर एक तर प्रत्येक महिलेचा जाईलच. तर तुम्ही, तुम्हाला सांगेल मी, जो गुरुवार येणार आहे आपला पुढचा गुरुवार, अमावस्येचा जो गुरुवार येणार आहे त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. काही काही महिला काय करतात, म्हणजे प्रत्येक गावी कसं वेगवेगळ्या प्रथा असतात त्याप्रमाणे महिला करत असतात. पण कसं मी तुम्हाला क्लिअरली आज सांगत आहे की अमावस्येच्या दिवशी जो गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करून टाकायचं आहे. जरी तुमचा स्किप झालेला आहे एक गुरुवार दोन गुरुवार तरी तुम्हाला त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण गुरुवार धरणार आहोत महालक्ष्मी मातेचे, ते आपले गुरुवारीच उद्यापन आणि मार्गशीर्ष महिन्यातच व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्यानंतर जर तुम्हाला तुमच्या इच्छेसाठी, तुमच्या मनाच्या शांतीसाठी तुम्हाला जर धरायचं असेल की माझा एक दोन स्किप झालेले आहेत, तर पुढच्या महिन्यात तुम्ही गुरुवार धरा, मांडणी करा, गुरुवार धरा, पण उद्यापन मात्र अमावस्येच्या दिवशीच करा असं मी तुम्हाला सांगेल. हां, अमावस्येच्या दिवशी तुमचा पिरियडचा मासिक धर्म येत असेल बाय चान्स, हे मी तुम्हाला सांगेल. जर अडचण असेल तर तुमचा मासिक धर्म असेल किंवा तुमच्या घरात लग्न असेल, कार्य असेल, तुम्हाला बाहेर जायचं आहे, काहीतरी अडचण आहे अमावस्याच्या गुरुवारी, तर तुम्ही उद्याच्या दिवसाला म्हणजे उद्या चौथा गुरुवार येत आहे तर तुम्ही उद्यापन करू शकता, काही हरकत नाही. पुढच्या गुरुवारी नुसता उपवास केला महालक्ष्मी मातेचा, म्हणजे तुम्ही गावी जर कुठे जात असणार तर तुम्हाला जमत नाहीये तर तुम्ही उद्या उद्यापन केलं तरी चालेल, पुढचा नुसता व्रत म्हणून आपण करून घेतलं तरीही चालेल, हरकत नाही. तर तुमच्या मनातला जो प्रश्न होता, सगळ्यात मोठा प्रश्न होता, त्याचं उत्तर मी दिलेलं असेल मला असं वाटतं. त्यामुळे तुम्ही किंतु परंतु मनात शंका नका आणा, काही नका करा. आता उद्यापन कसं करायचं किंवा उद्यापनच्या ज्या वस्तू असतात आपल्या त्याचं काय करायचं, सगळ्याच महिलांना असा प्रश्न असतो, नारळ काय करावं किंवा सुपारी. आपण बघा जो कलश स्थापना करत असतो, मी सगळ्यात आधी तेच सांगेल, जो सत्यनारायणाची कलश स्थापना करतो तेव्हा आपण नारळ आणि सॉरी सुपारी आणि एक नाणं टाकत असतो. मी काय करते तुम्हाला खरं सांगते, ते एक नाणं आणि सुपारी मी एक ठेवून देते असं की जो कलश स्थापना आपण करत असतो तेव्हा आपण टाकायला, म्हणजे कसं प्रत्येक आपण सुपाऱ्या आणि नाणे किती ठेवायचे, तर माझा एक डब्बाच आहे केलेला, त्या डब्यामध्ये माझं नाणं आणि सुपारी जे असतात ते पण असतात. सत्यनारायणचे जे आम्ही पाऊच दाखवले आहेत त्या आपण सुपाऱ्या वेगवेगळ्या करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे एका डब्यात मी ठेवून देते ह्या गोष्टी देवघराच्या बाजूला, म्हणजे क-, कबड आहे तिथे ठेवून देते. तर अशा प्रकारे आपण ठेवू शकतो. धान्य असेल, गव्हाची सॉरी तांदळाची रास असेल, ते तांदूळ आपण पक्ष्यांना किंवा आपल्या धान्यामध्ये थोडं टाका, पक्ष्यांना टाकलं तरीही चालेल. पाणी तुलसी सोडून दुसऱ्या याला टाकलं तरी चालेल. आता ते नारळ जे असेल, नारळ जे असेल ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन केलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. सहसा वाहत्या पाण्यातच सांगेल मी तुम्हाला, तिथे टाका. नंतर आपण पाच पाली वगैरे जे नागवेलीचे असतात पाने किंवा आंब्याचे डहाळे असतात त्यांचं काय करायचं, ते तुम्ही निर्माल्यात टाका, काही शंका नका घेऊ, आपण निर्माल्यात टाकू शकतो. या प्रकारे आपल्याला करायचंय. तुम्ही जर महालक्ष्मी मातेची मूर्ती आणलेली असेल, तुमच्या घरात ठेवायची असेल, इच्छा असेल तुम्हाला तर ठेवू शकतात, नाहीतर मग ती पण आपण वाहत्या पाण्यात विसर्जन केली अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. फोटो असेल जागच्या जागी आपण फोटो ठेवून द्यायचा आहे महालक्ष्मी मातेचा, ज-, जसं आपण नेहमी ठेवत असतो त्या प्रकारे. या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि परत आता सुवासिनी आल्या तर त्यांना उद्यापनाच्या दिवशी काय द्यावं, बऱ्याच महिलांचं आता काय होतं, ते पुस्तकं देतो आपण आणि जे ग्रंथ दिले जातात, जे छोटे पुस्तकं असतात बघा महालक्ष्मी मातेचे कथेचे, ते पण कोणी देत असतात. पण आजकाल काय झालं माहिती का, म्हणजे बरेचसे पुस्तकं साचून जातात आणि मग महिलांना प्रश्न येतो की हे पुस्तकं आता आपण ठेवायचं कुठे. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण हे बघा, ते न देता आपण दुसरंही काही दिलं तरीही चालेल. सौभाग्याचं दान असतं ना, ते करायचं असतं. सौभाग्य म्हणजे आपल्याला बघा, आपल्या घरी येणारी प्रत्येक स्त्री किंवा मुलगी, कथेत काय दिलेलं असतं, आपल्या मुलींना किंवा सुवासिनींना आपल्याला पूजा करायची यथाशक्ती आणि त्यांना आपण ओटी भरायचे. मग मुली असल्या मुलींना ज्या गरजेच्या वस्तू असतात त्या तुम्ही देऊ शकतात. लहान छोट्या मुली असतात त्यांनाही दिलं तरी चालेल अगदी, आणि महिलांना ओटी भरली तरीही चालेल. तर ओटी तुम्ही तुमच्या सगळ्यात आधी मी मेन पॉईंट हा सांगत आहे, तुमच्या परिस्थितीनुसार भरा असं मी सांगेल, पण पूजा मात्र तुमच्या मनापासून, तुमच्या मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. देवी ही भाव बघत असते. असं नाही की आपण इकडे पैसा नाहीये ना आपण हे करून करून इकडून तिकडून करून ओटी भरतोय, तसं नका करू. आपली परिस्थिती महालक्ष्मी मातेला सांगायचं, माता माझी परिस्थिती एवढीच आहे बरं, तर माझी परिस्थिती कायम अशी असू द्या की मी स्वखुशीने ओटी भरेल महिलांची, बस, बाकी काही बोलायचं गरज नाही. तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्या भावनेने पूजा करता किंवा कोणत्या भावनेने ओटी भरत आहेत स्वखुशीने, ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही अगदी तुम्हाला सांगेल, मी तांदळाचे थोडे दाणेही टाकलेत, त्याच्यात एक रुपयाचा नाणा टाकला, हळदी कुंकू लावून व्यवस्थित आपण ओटी भरली. केळ असतं ना आपलं साधं एक फळ, साधं फळ म्हणजे आपले केळी, ते जरी ठेवलं तरीही चालेल असं मी तुम्हाला सांगेल. यथाशक्ती त्याच्यापासून तुम्हाला सांगेल तुम्ही काही ओटीत टाकू शकतात, यथाशक्ती ब्लाऊज पीस टाकू शकता, साड्या टाकू शकता, तुमच्या परिस्थितीनुसार टाका तुम्ही. पण तुम्हाला सांगेल की माझी परिस्थिती नाही, मग तिने एवढं केलं, मग आपण काय करायचं, हे नका करू. महालक्ष्मी माता आपला भाव बघत असते, आपण किती मनापासून करतो ते बघत असते. तुम्ही चहा वगैरे द्या, दूध क-, तुम्हाला देता येईल तर प्रत्येक महिलेला तुम्ही दुधाचा कप भरून देऊ शकतात, केशर दूध देऊ शकतात, म्हणजे जे आपल्याला अवेलेबल होईल ते सांगेल मी तुम्हाला. की मा-, महालक्ष्मी मातेला तर भरपूर काही आवडतं हो, त्याबद्दल इश्यू नाही. मातेला सगळं काही आवडतं, खाण्याचे पदार्थ जे असतात ना खूप काही आवडतं. आता मार्केट आपण बघा, गुलाबाचं फूल खूप आवडतं महालक्ष्मी मातेला, सगळ्यांनाच माहिती आहे. समजा एखाद्याची परिस्थिती खूप म्हणजे महिलेची, मी तसं म्हणायचा उद्देश माझा असं की नाजूक परिस्थिती आहे, एक फूल जर दहा रुपयाला मिळत असेल, आता इथे तर दहा रुपयाला एकच मिळतं आमच्याकडे, तर ती समजा सात सुवासिनींना बोलले तर सत्तर रुपये लागतील, बरोबर. मग केळी परत वेगळं, म्हणजे असं तिची परिस्थिती आहे का, माझं हे म्हणणं असतं. समजलं असेल तुम्हाला माझं बोलणं काय ते. त्यापेक्षा तुम्ही दहा रुपयाचे फुलं जरी आणलेत ना, आणि एक फूल, थोड्या अक्षदा, एक नाणं, खोबऱ्याची वाटी असेल ती, नाही तर नारळ, या प्रकारे तुम्हाला पटेल त्या परिस्थितीने तुम्ही ओटी भरा, हळदी कुंकू द्या, ओटी भरा, नमस्कार करा. फक्त एवढं मनापासून करायचं, एवढं मी तुम्हाला सांगेल. यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. सौभाग्याचा टिकलीची पॅकेट मिळतात बघा, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. ते आपल्या परिस्थितीला म्हणजे जे कमी परिस्थिती आहे ते सगळेच करू शकतात. टिकल्यांची पॉकेट देऊ शकतात तुम्ही, किंवा टिकल्यांची डबी असते बघा, तीही तुम्ही देऊ शकतात. म्हणजे कमीही दिलं तरी सारखे, किंवा मग एखादी महिला कशा पर्स देतात कोणी कोणी, तर आपल्या सौभाग्याचं जेवढं काही आहे नेलपेंट असो, काही असो, रबर बँड असो, ब्लाऊज पीस असो, यथाशक्ती. पण तुम्हाला सांगेल सगळ्यांना सारखंच द्यायचंय. सगळ्या सुवासनी ज्या असतात सौभाग्याचं सगळ्यांना सारखं द्या असं सांगेल. तर या प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचंय. उद्याचा म्हणजे पुढच्या गुरुवारी प्रॉब्लेम असेल तर उद्या करा, आणि उद्या जर पुढच्या गुरुवारी काही प्रॉब्लेम नाही तर उद्या करू नका महिलांनो. मार्गशीर्षाचा पुढचा गुरुवार येत आहे, उलट आपल्याला जास्त सेवा करायला मिळते म्हणून पुढच्या गुरुवारी उद्यापन करा असं मी तुम्हाला सांगेल. शेवटी तुमची इच्छा आहे, पण मला जे योग्य वाटेल ते मी तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न करत असते की महिलांच्या मनात खूप संभ्रम आहे, मला मेसेज आलेले म्हणून म्हटलं चला आजच्या दिवसाला मी हा व्हिडिओ टाकते, म्हणजे उद्याचा प्रश्न तो तुमचा सुटेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.